नमस्कार मित्रांनो, मराठी कलाविश्वातील आघाडीच्या अभिनेत्यांपैकी एक म्हणजे शशांक केतकर. शशांकने आपल्या दमदार अभिनयाने प्रेक्षकांच्या मनात अढळ स्थान निर्माण केलं आहे. वेगवेगळे मराठी चित्रपट, नाटक तसेच मालिकांमधून त्याने प्रेक्षकांचं मनोरंजन केलं. शशांक केतकर त्याच्या अभिनयासह बेधडक वक्तव्यामुळे सुद्धा अनेकदा चर्चेत येतो. नुकतंच अभिनेत्याने सोशल मीडियावर शेअर केलेल्या एका पोस्टने नेटकऱ्यांचं लक्ष वेधलं आहे. शशांकचा सोशल मीडियावर मोठा चाहता वर्ग आहे. अशातच शशांकने चित्रपटांमध्ये केल्या जाणाऱ्या कास्टिंगबद्दल एक मोठं वक्तव्य केलं आहे. त्याच्या धक्कादायक खुलास्यामुळे प्रेक्षक सुद्धा चक्क झाले आहेत. शशांकने एक पोस्ट शेअर करत मराठी सिनेमासृष्टीत लॉबी गटबाजीला टोला लगावला आहे. शशांकने लिहिलं, चित्रपटांच्या कास्टिंगचे लॉजिक काही कळत नाही. सिरियल करणारे अभिनेते खूप दिसतात म्हणून नकोत. फक्त चित्रपट करणाऱ्यांना बुकिंगच नाहीये म्हणून नकोत. नवे चेहरे खूपच रिस्की म्हणून नकोत, असं त्यांनी म्हटलं. शशांकच्या या पोस्टवर अनेक कलाकारांनी कमेंट केल्यात. अभिनेत्री मराठी मालिकांमधली लोकप्रिय अभिनेत्री अश्विनी मुकादम यांनी आमच्यासमोर तर नेहमीच डायरेक्ट ट्रेलरच येतात. कास्टिंग कधी सुरू होतं, कुठे याबद्दल काही कळतच नाही. तर अशा अनेक कलाकारांनी या पोस्टवर कमेंट केलेल्या आहेत. तर मित्रांनो, या प्रकरणावर आपली काय प्रतिक्रिया आहे हे कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.